गाडी उघड ना. पंच पंच इकडे या. पंच दोघं इकडे.
पंच त्या बाजून जावा.
एक तिकडनं जा ना. नाही नाही, आता ते प्रॉपर घेतात ती. या दृष्टी घ्या, काय काय दिसतंय तुम्हाला सामान.
सीटच्या खाली बघ, ती पिवळी पिशवी, काळी पिशवी आहे. हा, काढ ती बाई पिशवी बाहेर.
हो साहेब, पंचांना करू द्या.
बरं बरं, हो, ठीक ठीक.
काळी पिशवी आहे. काढते सगळं काय. इथं ठेव, इथं ठेव. याच्यावर कंटिन्यू कॅमेरा असं आलं पाहिजे रँग. अजून काय?
त्या बाजूला.
लाईट लाव मागचा, मागचा लाईट लाव तिथं.
हा,
नाही नाही, गाडीत आतमध्ये लाईट आहे.
ते टोपी पण काढ रे. हा, ते कॅप पण बाहेर काढ. हा,
महाराष्ट्र पोलीस. त्याच्या पाठीमागे काय आहे अजून?
सीटच्या खाली पण जरा बघ व्यवस्थित. ए, व्यवस्थित बघ.
आता एक मिनिट, तुमची खात्री झाली ना आता काही नाही यार?
हा, अहो थांबा, काय करू नका. खाली पण बघा रे, सीटच्या खाली बघा.
ते दादांना पुढे येऊ द्या.
हा हा, थांबा एक मिनिट. जेवण व्यवस्थित चेक करा अजून खाली.
बिर्याणी
या ड्रायव्हिंग सीटच्या खाली अजून चेक करा.
पुढे जाणे
हा,
आता काय नाही ना इथे पुढे?
चेक करून घ्या दादा, परत एकदा खात्री करा.
खात्री गेली सगळी?
हा, पलीकडच्या बाजूने पण बघायचे.
हा दरवाजा बंद कर. डिक्की उघडा, पाठी उघडा, उघडा, तिकडून उघडा. वस्तू आपण पुढे घेऊ. उघडा. पंचांनी हात लावा.
त्या फाईल काय ते पण तपासायला लागते ना.
थोडंसं अंतर ठेवा प्लीज, थोडंसं अंतर ठेवा.
थोडासा डिस्टन्स ठेवा ना.
Yes sir, yes sir.
बरोबर, आम्ही सगळं व्हिडिओ शूटिंग करतोय, तर थोडा डिस्टन्स ठेवा.
हो, या.
जीवन, तू पण चेक कर एकदा, तू पंचवीस.
तिथे खाली डिक्कीच्या तिथे आहे का तुमची खात्री करून.
आपले हे कुठे गेले? पोलीस वाघ पुढे जा.
मदत कर. आहे का?
संशयित असून ते बाहेर काढा.
पाणी लागेल. ओके, तिकडच्या बाजून दरवाजा उघडून बघा. दरवाजा उघडा दादा.
दरवाजा उघडा इकडला.
मागचा घ्या ना आधी. त्यांच्या नावाने पण जरा म्हणता जाऊ दे पुढे. त्यांनी बघितलं पाहिजे ना काय काय झालं भाऊ. इकडचं मागे या.
थांबा थांबा, व्यवस्थित बघू दे. थांबा साहेब, काय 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 करू नका, 2 मिनिट थांबा.
नाही नाही, मला वाटलं झालं.
हा,
परत करतो, परत करतो, बिझी, परत करतो, बिझी आहे परत. मॅडम, थोडं मागे या. यांना रेकॉर्ड. हा, इकडचं पण उघडून बघून घ्या.
इकडचं बघू.
झेंडा घेतला त्यांनी आता.
हा, बर बर, आहे ना पोलिसी टोपी?
झेंडा. ते झेंडा आहे ना, पोलिसाचा झेंडा आणि ते
हा हा हा, ओके ओके. हा, कोणाच्या?
इथे पोलिसाचे हे इकडच्या माणसं.
तिथे इकडे तिकडे ठेवा वर.
हा सर,
तिथे सापडलेले. हा हा हा,
ते इथेच ठेवणार आहे. ते पडलं होतं.
खाली पडलं होतं म्हणून
तिथे ठेवा. हा, तिथे ठेवा.
पडलं होतं. अरे, बरोबर पडलं होतं.
येस, त्याच त्या. हा, ठेवा ठेवा.
नाही नाही नाही, ते उचलायला जागेवर पडलं.
बरोबर. प्रवीण, ते फक्त तिकडे ठेवतोय. हा, इथे ठेवा ते. हा हा, ओके. ते पडू नये म्हणून तिथे ठेवलंय मी, पडू नये ते.
पंच कुठे या ना साहेब इकडे.
हा, या,
हे पिशवी घ्या पहिला, काळी इथं घ्या.
मी काढून घेतो. बरं, आता सरळ बाजूला इकडं. ज्या वस्तू महत्वाच्या तेवढ्याच घ्यायच्या. हा, बाकीच्या घ्यायची गरज नाही.
उघडा उघडा ना, काय वाट बघताय? थांबा, वन बाय वन घेऊ साहेब.
नाही नाही, बॅगा चेक करतात ते बरोबर.
अरे आधी दाखवा ना पोलिसांना.
अरे आपल्या कॅमेऱ्यात घे, सरकारी कॅमेऱ्यामध्ये. हे मित्रा, जवळ येऊन घे सगळं व्यवस्थित.
हां,
काय ते बंडल मोजा ते किती बंडल आहेत, किती आहेत ते.
बघू दे सर माझं.
तसं नाही, कॅमेऱ्यासमोर ठेवा. हे पुढं. तुमचा अंदाज थोडा ना. अंदाज थोडा, अंदाज थोडा दिसू द्या.
1 2 3 4, 2.5 लाख रुपये असतील अंदाजे. पण 2.5 लाख असण्याचा अंदाज आहे. 5 बंडल दिसतात म्हणजे या
माझा नाही. हाती झाला राव. काय ते? एवढा उत्साह चांगला नाही. किती आहेत? या 100 नोटा 500च्या.
500च्या 100 नोटा.
तो कुठे? ड्रायव्हर कुठे? ड्रायव्हर समोर पलीकडे. अरे त्याला बोलव. ए, तू इकडे ये.
50.
इकडे इथं थांब. किती इथं? 50,000. सरांचाच आहे. नोटा किती? इथं ये ना तू. ठीक आहे. हा, नाही, थांबा. किती बंडल आहेत?
तर मित्रांनो, अशा प्रकारे लाईव्ह पंचनामा तुम्हाला पाहायची संधी मिळालेली आहे आणि जवळपास 2.5 लाख रुपये निघण्याची शक्यता आहे. सर्व पत्रकार, सर्व नागरिक यांच्यासमोर ही मोजणी चालू आहे, तपासणी चालू आहे, पंचनामा चालू आहे. हा पंचनामा भ्रष्ट व्यवस्थेचा आहे.
किती? 100 नोटा.
नोंद देतो.
तुम्ही बोला की. हे बोला नाही एका बंडल लोकांना.
हे आले. क्या बात है. या ठिकाणी आपण पाहू शकतो.
ते कागदावर काय लिहिले वाच.
Pimpri Chinchwad Municipal Corporation.
हां.
Provision fire no objection certificate building construction.
हां.
Revenue to.
किती दादा?
किती आले मित्र?
हां.
51. किती बंडल झाले टोटल?
पाच आहेत.
ठीक आहे ना, 5 बंडल ना? त्याच्यामध्ये 3 बंडल मध्ये 100-100 नोटा, एका बंडल मध्ये 99 आणि एका याच्यामध्ये
हो बरोबर. हो.
102.
102.
परत एकदा मोजा ते. 102, एक परत मोजा.
102 जे आहेत ते परत मोजा. 100 असेल तेव्हा मग इकडची एक नोट तिकडे गेली.
माझी आणखी एक सूचना अशी आहे की तो जो कागद आहे ना तो वाचून दाखवण्यात यावा.
थांबा ना साहेब, पंचनामा चाललाय ना, सगळं तुमच्या मनाने चाललंय.
तुम्ही रागवायचं नाही बरं का माझ्यावरती.
नाही नाही, रागवत नाही,
हां,
दाखवत
थांबा.
तुम्ही जर आवाज वाढवलात तर हे चुकीचं होईल. मी फक्त काय म्हणलं, तो कागद नंतर वाचून घ्या तुम्ही.
हो, सगळं
ओके. हां हां. समोर स्क्रीनवर जो कागद दिसतोय त्याच्यामध्ये बांधकाम परवान्याचे काही डिटेल्स आहेत आणि नो ऑब्जेक्शनसाठीचे डिटेल आहेत आणि ते बांधकाम परवान्याचे नो ऑब्जेक्शनसाठीचेच हे पैसे आहेत हे मला खात्रीशीर म्हणता येईल. बाकी पोलीस त्यांच्या तपासात सिद्ध करतील. समोरचा कागद जो आहे तो वाचायला आम्ही सांगणार आहोत पोलिसांना. पैसे कागद एकाच पिशवीत सापडलेले आहेत, एकाच गाडीत सापडलेले आहेत, एवढं पुरेसं आहे.
ठीक आहे. म्हणजे आता झाले 4 ना, 4 50चे झाले, बरोबर ना? 100 100, 5 बंडल 100 100 नोटाचे 500 रुपये, एकूण 2.5 लाख रुपये, बरोबर? आता ते
ठेवा पिशवीत तशी.
हां
आता एक काम करा, या पिशवीत होतं ते, याच पिशवीत ठेवा.
जसं होतं तसं ठेवा सगळ्या.
आणि हे काय कागद आहेत?
हां, जीवन हा कागद वाचून दाखवायचा.
कागद वाचून दाखवतो.
काय लिहिले त्यावरती प्रवीण?
Pimpri Chinchwad municipal corporation, Pimpri 18.
मोठे वाचा, मोठे.
अरे तो कुठं गेला हा?
हा कागद वाचा, काय लिहिलंय कागदावरती?
आता हे चालेल, तू जाऊ नको इथून, इथं थांबा.
याच्यामध्ये आहे की provisional fire number objection certificate for building construction REV 2, provisional fire no objection certificate for building construction. Building कन्स्ट्रक्शनचं no objection certificate आहे हे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची.
यादी वाचा खाली.
आज 19/6/2025ची डेट आहे याच्यामध्ये आणि याच्यामध्ये जो पत्ता दिला आहे तो मोशीचा आहे, बोराडेवाडीचा. त्याच्यानंतर FSI त्यांनी दिलेला आहे, परमिशन FSI 70,987.76 square metre, plot area 36,055 square metre.
तारीख काय सांगितलं?
तारीख आहे याच्यामध्ये 29 जून 2025.
19 असेल.
हा, 19 जून 2025. नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट आहे आणि त्याच्यामध्ये मग त्यांनी लिस्ट दिली, डिटेल्स दिली बिल्डिंगची.
याच्यात ते गुंडाळलेले होते.
हा, ह्याच्यात ते गुंडाळलेलं आहे,
बरोबर ना?
पिशवीत पैसे आणि हे कागद दोन्ही होते.
कागद गुंडाळलेलं होतं.
ठीक आहे.
खालचे कागद पण वाचले काय?
हा, कागद.
काय लिहिले होते?
ह्याच्यामध्ये CWWS India private limited ही कंपनी आहे. तर त्या कंपनीचं पत्ता जो आहे तो सोनवणे वस्ती, तळवडे, PCMC, Pune आणि त्याचं इन्स्टॉलेशन कम्प्लेशन सर्टिफिकेट आहे आणि हे दिलेलं आहे की Kamalraj estate, Kamalraj Athens, Kaveri Nagar, near Euro school, Wakad, Pune तिथला आहे. सब्जेक्ट आहे installation completion certificate of sewage treatment plant, 190 KLD.
किती तारखेचं आहे ते?
हे आहे 17 ऑगस्ट 2024.
खाली सही कोणाची आहे?
खाली सही याच्यामध्ये मिस्टर हर्षल वाजे.
त्याच.
पाठी कागद काय? फोटो दाखवा तुम्ही.
ह्याच्यामध्ये बिल्डिंगचे फोटोज आहेत.
सगळं दाखवा फोटो. बिल्डिंग.
चालेल, ठेवा त्या पिशवीत.
पेनड्राईव्ह विंड्राईव्ह सगळं आहे का तुम्ही?
चिल्लर वगैरे सगळ्याच्यात.